पहलगाम अतिरेकी हल्ल्याच्या निषेधार्थ औंढा नागनाथ शहर बंद, शहरातील नागरिकांकडून प्रशासनाला निवेदन. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकावर दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचे औंढा नागनाथ शहरात शनिवारी तीव्र प्रसाद उमटले. शहरातील व्यापाऱ्यांनी बंदला पाठिंबा दर्शविला. हल्ल्यात निष्पाप बळी गेल्यांना श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर औंढा तहसील कार्यालयात निवेदन देण्यात आले. सदरील निवेदन नायब तहसीलदार लता लाखाडे यांनी स्वीकारले. पहलगाम येथे निष्पाप पर्यटकावर 22 एप्रिलला दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा शहरात नागरिकांच्या वतीने सकाळपासून 12 वाजेपर्यंत शहर कडकडीत बंद ठेवले होते. औंढा शहर बंद असल्याने सर्वत्र शुकशुकाट दिसत होता. शहरातील डॉक्टर हेडगेवार चौकात पाकिस्तान विरुद्ध जोरदार घोषणाबाजी करत तीव्र निषेध नोंदविला. दहशतवाद्यांनी विशेषतः हिंदू पर्यटकांना लक्ष्य केले. या घटनेचा औंढा शहरातील नागरिकांकडून तीव्र निषेध व्यक्त केला. निवेदनाची दखल घेऊन दहशतवाद्यांवर कारवाई करण्याची व त्यांना फासावर चढवण्यासाठी भारत शासनाने पुढाकार घ्यावा, औंढा शहरातील नागरिकांकडून निषेध निवेदन देण्यात आले. औंढा नागनाथ शहरातील नागरिकांच्या भावना भारत सरकारपर्यंत पोहोचावे असे देखील निवेदनात नमूद करण्यात आले.
जम्मू काश्मीर या ठिकाणी आपल्या भारताच्या पर्यटकांवरती काही अतिरेक्यांनी क्रूर पद्धतीने त्यांना गोळ्या घालून 28 पर्यटकांची त्या ठिकाणी हत्या केली. त्यामध्ये क्रूरता काय असते हे आपण सर्व भारतवासियांनी पाहिले की त्या समोरच्या व्यक्तींना त्या ठिकाणी त्यांची जात विचारून, त्यांचा धर्म विचारून त्यांच्यावरती गोळ्या घातल्या. म्हणजे आपल्याला लक्षात येतंय की अतिरेक्यांना जात आणि धर्म, पंथ कुठलाही नसतो. यांनी हेतू पुरस्कार त्या ठिकाणी त्याचा धर्म विचारून गोळ्या घातल्या. त्या ठिकाणी आपण टीव्हीवर पाहिलं असेल सर्व बांधवांनी की आमच्या भगिनीचं त्या ठिकाणी 4 दिवसाखाली लग्न झालं होतं आणि ती आपल्या नवऱ्यासोबत काश्मीरला त्या ठिकाणी फिरायला गेली होती आणि तिच्या डोळ्या देखत तिच्या नवऱ्यावरती गोळ्या घालण्यात आल्या. त्या अतिरेक्यांची एवढी क्रूरता वाढलेली आहे तरी आमची भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांना आमची सर्व भारतवासियांची, औंढावासियांची विनंती आहे. एक भावना आहे, तीव्र भावना या ठिकाणी आपण भारतामध्ये उमटलेला पाहत आहोत. तरी आमच्या या निवेदनाची दखल निश्चितच आदरणीय नरेंद्रभाई मोदी हे घेताल, आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
निवेदन देतेवेळी माजी उपनगराध्यक्ष तथा नगरसेवक साहेबराव देशमुख, माजी उपसभापती अनिल देशमुख, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब देशमुख, नगरसेवक मनोज देशमुख, पबन सोनुने, गणेश देशमुख, सचिन देव, नवनाथ देशमुख, निलेश सारडा, विकी ठाकूर, डॉक्टर प्रवीण सोनी, अझर इनामदार, अशरफ पठाण, बालाजी सातव, प्रताप ठाकूर, लक्ष्मण पवार, जितेंद्र नेवल, गणेश महामुने, बालाजी गायकवाड, राजू वाकोडे, खंडू सोनटके, ऋतिक रणखांबे, गजानन भोजे, नागेश क्षीरसागर, विठ्ठल देशमुख, राजीव पवार यांच्यासह शहरातील नागरिक यावेळी उपस्थित होते.
नीच अशा प्रकारचं कृत्य 4 दिवसापूर्वी आपल्या भारतातल्या एक अंग असलेल्या जम्मू काश्मीरमध्ये झालेलं आहे. त्या घटनेचा तीव्र शब्दामध्ये मी स्वतः व माझ्या समस्त समाज बांधवाच्या वतीने, समस्त औंढा शहरवासियांच्या वतीने या पाकिस्तानचा जाहीर निषेध करतो आणि सन्माननीय देशाचे पंतप्रधान असतील, गृहमंत्री असतील, संरक्षण मंत्री असतील, त्यांना मी एक युवक या नात्याने विनंती करतो, या देशामध्ये नीच अशा प्रकारची घटना आहे, सर्व समाजातून या गोष्टीचा आम्ही निषेध होत आहे आज आणि आम्ही पण निषेध करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पोलीस निरीक्षक GS Rahire यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अफसर पठाण, यशवंत गुरु पवार, सुभाष जैताडे, माधव सूर्यवंशी, रावसाहेब देशमुख यांनी बंदोबस्त ठेवला होता.